नमः शिवाय.
शिवाय नमः, नमः शिवाय.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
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 शिव
आणि हात वर करून टाळी वाजवा. शिव ओम शिव ओम सच्चिदानंद. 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 शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
महात्मा
महाराज की
जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
महाराज की. सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मंदस्वामी महाराज वैराग्य निधी अक्का महादेवी माता
की जय. की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख वल्लेखनवित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. यामावुत्सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवा.
वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून पदयात्रेतील सर्व भाविक भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून राडी नगरातील सर्व भाविक भक्त व तसेच आजच्या अन्नक्षेत्रामध्ये विशेष योगदान देणारे कुळगिरे राजू राजूभाऊ मन्मथ कुळगिरे यांच्या या भक्तांनी या ठिकाणी संपूर्ण आपल्या पदयात्रेतील व अजून कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी प्रसादाचा आयोजन एकमेव व्यक्ती आजच्या दिवशी त्यांनी केलेले आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी. एक गाणं म्हणतात बघा, कैलासात करमत नाही मला. कोण म्हणतो? कोण म्हणतो? शंभो महादेव म्हणत राहतात, कैलासात मला करमत नाही. करमते कुठं? राडी नगरात मला करमते, दुसऱ्या ठिकाणी. ज्या ठिकाणी प्रेमयुक्त भावयुक्त श्रद्धेनं ज्यावेळी हाक मारतात त्या ठिकाणी शंभो महादेवाला सहन होत नाही. अठविता पोटी धावे तयाचे संकटे. म्हणून कालपासून आपण पाहतो तत्तापूर नगरी भगवंत सांभाळले. प्रकृतीचा नियम आहे, कधी काय होतो काय सांगता येत नाही, कोण दिवस येईल कैसा, पुढचं काय सांगत नाही मी. हे दिवस कसं येते काय सांगता येत नाही. कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतो, कधी वारा होतो सांगता येत नाही. अतिथी, त्याला तिथीच नाही. पावसाळ्यामध्ये पाऊस व्हायला पाहिजे, उन्हाळ्यामध्ये ऊन पडायला पाहिजे, हिवाळ्यामध्ये थंडी वाटायला पाहिजे. या ठिकाणी तीन काळ मिसळून आले. लक्षात आलं का?
हिवाळा बी नाही, पावसाळा बी नाही, उन्हाळा बी नाही, खिचडी करून टाकली देवाने. तर अशा प्रसंगी थोडासा तुमच्या परीक्षा घेतले तर म्हणणारे काय म्हटलं, भिजून गेलं तर हरकत नाही, परंतु आम्ही भजन मात्र सोडणार नाही, अशा भावना बाळगली. बघा, बर्दापूर आम्ही निघालो. आज विशेष म्हणजे सर्व दिंडी पुढे गेल्यानंतर आम्ही माघारी येत होतो, परंतु या वेळेला तसं झालेलं नाही. आम्ही पुढे निघालो, सर्व गाडी मागे होते. वाटात असलेले जो भक्त, त्यांना वाटायचं गुरु महाराज मागीच आहे, गुरु महाराज मागीच आहे. आम्ही येणार पाच साडेपाच वाजता, परंतु आलो तर साडेतीन वाजता. काही काही ठिकाणं आहेत, काही काही तिथं वा वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये सुद्धा माऊलीचा इंतजार करत अत्यंत वाट पाहणारे. वातावरण बघितलं, रांगोळी दिसला नाही, काय नाही. आम्ही विचार केलो आता त्यांच्या लक्षात नसेल म्हणून आम्ही पुढे गेलो. पुढे येता येता तुमच्या गावच्या बाजूला एक फुलाचा झाड लावणारे गोविंद गोविंद माणिक जाधव, त्यांनी टेम्पोवरून एक केळीचं हे ठेवले होते व्यवस्था. चहा पित नाही लोक, त्यासाठी केळी तर खाऊ दे म्हणून ते केळं ठेवले होते. तर अवतीभोवती केळीचं झाड लावले होते. म्हटलं एवढं ह्या रोडावर कसं झाड झाले, मी ताजून वाटलं मला. रोडावर हे केव्हापासून पोचल्या? नाही आप्पा, आत्ताच्या आत्ता रेडीमेड केलो म्हणले ते. रेडीमेड कसं केला थोडं दाखवा म्हटलं. सगळीकडे खिळा मारून त्याच्यावर खिळीचं झाड आणून ठेवले. बघा, तिथंच केळीचं झाडापर्यंत महाराजाला जाता येत नाही म्हणून केळीचं झाडच उपडून इथं आणून बसविले. बघा, आणि तिथं थोडं आम्ही थोडं बसलो तो एक तासभर. बसल्यावर मागे असलेले जे वस्तीचे लोक धावून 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 इथपर्यंत येऊन टेपले. मी म्हणलं एवढं कस काय पळू लागला तुम्ही आप्पा, आम्ही आम्हाला सोडून आलात तुम्ही.
आम्ही वाटेवर वाट पाहत होतो, रांगोळीचा सजावट करत होतो, फुलाचा सजावट करत होतो, परंतु तुमचं दर्शन होत नसला तर आम्हाला वर्षभर आम्हाला खंत राहत होतं. त्यासाठी तुमच्या दर्शनासाठी आम्ही बघा कितीतरी श्रद्धा बाळगणारे लोक आहे, त्याला कोणीतरी सांगितले का हे भावना धरुनी अंतरी दृढ प्रेम, त्या प्रकारचे प्रेम बाळगणारे अनेक भाविक भक्त या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. तेवढंच नितांत निष्ठा बाळगणारे मंडळी आहे. तर हे सर्व गोष्टी बघा, तुम्हाला सांगतो, पाप धुण्याचा काही काही ठिकाणे आहेत. पाप कुठं कुठं धुतला जातो आणि पुण्य आणि पाप हे सगळ्यांना माहिती आहे. पुण्य पाप, पुण्य काय आहे, पाप काय आहे, सर्वांना माहिती आहे. तरी सुद्धा जाणून बुजून माणूस कधी कधी पाप करत राहतो. पाप कशासाठी करतो? पाप कशासाठी करतो? त्याला वाटते पाप केल्याशिवाय पैसा मिळत नाही. तर आठ प्रकारचे दरिद्री आहे. अन्नाचा दरिद्री, पैसाचा दरिद्री, भूकाचा दरिद्री, बेमारीचा दरिद्री, अष्ट दरिद्र सांगितले. विनाशक लिंग, अष्टदरिद्री विनाशक लिंग. अष्ट दारिद्र्य दूर होण्याकरता काही काही नियम आहे. पहा, आपल्या जीवनात अनंत अडचणी येत असतो. हे अडचणी का येतो एक प्रश्न आहे. अडचणी येण्याचा एकमेव कारण आहे, आम्ही पापाचा भोग भोगतो, पाप केलेले भोग भोगतो. आणि सुख का मिळते म्हटलं तर पुण्य केलेले फळ आपण सुख भोगत राहतो. तर पाप तर घडत राहते, परंतु धुवून कसं काढावं, अनेक उपाय. तुम्ही परवा पाहिला, साठ पासष्ट करोड लोक पाप धुण्यासाठी गेले होते. कुठं? पासष्ट करोड. योग आम्हाला असा आला त्या ठिकाणी मोदी सरकार, योगी सरकारांनी एक जगद्गुरूला पूजा करण्यासाठी, त्या संगमाचा पूजा करण्यासाठी नारळ फोडून सुरू करायचं होतं बारा आणि तेरा तारीख. त्यावेळेला योगायोग ते जगद्गुरु गणेशानंद गिरी महाराजजी आपले पूर्वीचे सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली असताना ढोर राखणार एक पोरग होत, तो ढोर राखत होते. लक्षात आलं का? ते मुलगा एक प्रश्न केला गुरुमाऊलींना. आज मलकापूरचे आहेत सगळे आपले अवतीभोवती, त्यांच्या आजोळा आहे. आजोळा आहे की कोणतं आजोळा आहे? बहिणीचे गाव. गुरुजी मेरा कल्याण कर लेना है तो क्या करना चाहिए? गुरुमाऊलीचे एकमेव उत्तर, आपका कल्याण चाहिए तो आप एक काम करो, संत का पीछे भागते रहो. ज्या ज्या ठिकाणी संत राहतात त्या ठिकाणी त्यांच्या अनुकरण करत राहा आणि त्यांना फक्त पाहत राहा आणि त्यांच्या ऐकत राहा, तुझं कल्याण होईल म्हणून म्हटलं. तेवढा गोष्टी ऐकून ते घर सोडला ते मुलगा. बघा, घर सोडला तर सोडलं, आता दिल्लीचे पलीकडे जगद्गुरूच्या सिंहासनावर तो मुलगा बसलेले आहे. गणेशानंदगिरी महाराज आखाडा, जुना आखाडाचा जगद्गुरु गणेशानंदगिरी महाराज म्हणून त्या ठिकाणी विराजमान आहे. शंभर कोटीचा त्यांच्या मठ स्थान आहे, शंभर कोटी. एवढंच नाही, अमेरिका, जर्मन, ऑस्ट्रेलिया, लंडन या सर्व ठिकाणी त्यांचे शिष्यमंडळी आहे. बराच वेळ मी बोललो हे गोष्टी, कारण स्वतः अनुभवल्यानंतर तुमच्या लक्षात यायला पाहिजे पाप कसं धूत जाते. तर त्या ठिकाणी त्यांना हे ऑफर भेटलं, तुमच्या हातानं हे नारळ फोडावं लागतं. ज्यांच्यापासून माझा कल्याण झालेले आहे त्यांना आम्ही विसरता कामा नये म्हणून डायरेक्ट ते जगद्गुरु TAMLOORला आले. TAMLOORला येऊन मला दर्शन घेतलं. मी म्हटलं, गुरुजी आप बडे है, जगद्गुरु है, आप ऐसा मत करो. ऐसा नहीं गुरुजी, मैं जगद्गुरु हुआ तो क्या हुआ, हमारा गुरुजी आप है. बोलून किस लिए आए आप यहाँ पे, क्या काम है? कुछ नहीं, जो मुझे पूजा करना है उस पूजा में पहला आपको नहा करके बाद में न नहा लूंगा. पहिले तुम्हाला आंघोळ टाकतो, नंतर मी आंघोळ करतो. त्यासाठी आमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलो. मला जायचं काही गरज नव्हती प्रयागराजला. अनेक लोकांनी पाहिलं असेल युट्यूबमध्ये आणि व्हॉट्सअपमध्ये आपला शोभायात्रा होत असलेले पल्लकी उत्सव वगैरे रथयात्रा. तर त्या ठिकाणी तेवढं नितांत निष्ठा बाळगून मी म्हटलं, एवढा श्रद्धा आमच्या प्रती तुमचा का एवढं? त्यांनी म्हटलं, तुमच्यापासूनच आम्ही जगद्गुरु झालो, नाही तर आम्ही कुठं जगद्गुरु होत होतो. कारण तुम्ही काय म्हटला, संतांना पाहायचं आणि संतांचा ऐकायचं. माझ्या जीवनामध्ये तेवढंच मी केलं, दुसरं काहीच केलं नाही म्हटलं. म्हणून आज जगद्गुरूच्या पदवीवर मी बसलेले आहे. तर या पुण्य प्रसंगी ते हिस्ट्री सांगत बसलं तर रात्रभर सांगत बसावं लागते मला. अनंत घटना वाटामध्ये आम्हाला घडलं, परंतु मी बोलू शकत नाही. युट्यूब उघडून तुम्ही पहा आपल्या त्या वाटावरती झालेले जो कार्यक्रम. तर सांगायचं तात्पर्य, त्या प्रयागराजमध्ये गंगा यमुना सरस्वती जो नदीचा ठिकाणा आहे तिथं गेल्यानंतर त्या पर्व काळामध्ये आंघोळ केल्यानंतर पाप धुवून जाते, अशा प्रख्याती आहे. आम्ही गंगाचा महिमा गातो म्हणून तेवढं भक्तगण तिथपर्यंत जाऊन गंगात डुबकी घेतले. रेकॉर्ड हिंदुस्थानमध्ये एक मोठा रेकॉर्ड म्हणजे प्रयागराजाचा मोठा तो कार्यक्रम, तेवढा मोठा प्रोग्राम झाला त्या ठिकाणी. आतापर्यंत असले मोठा कार्यक्रम कुठं झाला नाही. तेवढंच व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी केले होते. तर तिथं पाप जातो. दुसरा अजून कुठं पाप जाणार आहे?
तुम्हाला मी म्हंटल, ज्या ज्या ठिकाणी साधू संत महात्मा जो लोक तुम्हाला आढळतात त्यांच्या दर्शन घ्यायचं आणि त्यांच्या दोन गोष्टी ऐकत राहायचं, ऑटोमॅटिक पाप धुतून जाते. तिसरी गोष्ट, आपल्या तन मन धन शुद्ध होण्यासाठी ते गंगात गेल्यानंतर अनेक लोकांच्या मृत्यू त्या ठिकाणी होऊन गेले, परंतु या गंगामध्ये आल्यानंतर त्यांचा मृत्यू होणार नाही, हे अटळ सत्य आहे. गंगा तीर्थ एक अवगुण, खोली जात जाये बुडून, गुरुतीर्थ न बुडवी म्हणून तरुण जाते कैलास. बघा या ठिकाणी वरून गंगा येत असलं तरी सुद्धा देव तिकडी पाठवून त्या गंगेमध्ये जा, इथं कशाला येतोस म्हणून त्याला पाठवून दिले त्याने. आला त्याला. तर सांगायचं म्हणजे हे खरा गंगा आहे, भक्तीचा गंगा. गंगा वाहे घरो घरी, प्रत्येक घराघरात गंगा वाहत राहते. कशीची गंगा? ज्ञान गंगा. अशा ज्ञान गंगामध्ये तुमचे किती तन, मन आणि धन. तन म्हणजे काय? शरीरापासून किती कष्ट घेऊ लागलात तुम्ही. ಶರೀರದಿಂದ ಎಷ್ಟು ಕಠಿಣ ಆಗ್ತಾ ಇದೆ ನಿಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ, ಎಷ್ಟು ತ್ರಾಸ್ ತಗೋತಾ ಇದ್ದೀರಿ. ಕೆಲವೊಬ್ರು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಗಾಡಿದಾಗ ಕೂಡಬಾರದು, ನಡ್ಕೊಂತೆ ಹೋಗ್ಬೇಕು, ಏನಾದರೂ ಆಗಲಿ ಎಂತಾದರೂ ಆಗಲಿ. ನಮ್ಮ ಚಿಟಿಮೆಯವರು ಒಂದು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ರು, ಚಲನಾ ತೋ ನೈ ಹೋತಾ ಲೇಕಿನ್ ಸಾಷ್ಟಾಂಗ ದಂಡವತ್ टाकते, घालत घालत जावा म्हणून त्यांनी साष्टांग दंडवत प्रत्येक गावाला पाच पाच दंडवत टाकत त्यांनी निघालेले. ಐದೈದು ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಅಮ್ಮ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ठीक आहे, आता महाराष्ट्रामध्ये येऊन मी कन्नड बोलू लागलं, अजून काहीतरी राष्ट्रबंदी केलं तर कसं करावं? आप कर्नाटक बात कर रहे इसलिए आप कर्नाटक के चले जाओ बोले तो क्या करना, मुश्किल होएगा. म्हणून या ठिकाणी बरेचसे पदयात्रा करणारे, बघा तुमच्या शरीर थकत आहे, शरीर तुमचं काय होऊ लागलं, जर्जरित होऊ लागलं. याला म्हणतात तनसेवा, शरीराचा सेवा. मनसेवा, कोणाचा कोणाचा मन घरात गुंतला असेल ते गोष्ट वेगळी, परंतु अनेकाच्या मन मन्मथ माऊलीच्या प्रती जडलेले आहे, भजनाच्या प्रती जडलेले आहे. विसरण्याचा काम बघा, तुम्ही कितीही केलं तरी सुद्धा तिकडचं आठवण येणार म्हणजे येणार. कारण तुम्हाला आठवण नसलं तरी सुद्धा आठवण करून देणारा वस्तू तुमच्या खिशामध्ये आहे. लक्षात आलं का? असं विसरून जातो तर टुर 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 केले की संपलं का, टूर केले की यांचा फुर्र होऊन जाते. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं असं असं गडबड गोंधळ झालं. आता तुमच्या मन इकडे राहील का? हा? काहीतरी झाल्यानंतर इकडे राहील का? बरेचसे अडी अडचणी असलेले लोक आपल्या सोबत आम्ही घेऊन चाललो. बघा, हे वन्नाळीचा मुलगा माझा अंगावरच बसत होता, इथंच बसतो, इथंच जागा, इथंच बसतो, मांडीवर बसलेली हो. म्हटलं तसं जमत नाही, चल चल म्हटलं. तर तेव्हापासून तो चलू लागला मुलगा. तर इतकं सुंदर बोलू लागले ना, औषध आहे ना उपचार आहे, भरपूर त्याला उपचार केले होते, औषध केले होते, परंतु ते मुलगा सुधारला नव्हता. परंतु दिंडीमध्ये दोन दिवसामध्ये त्यांच्या सुधारणा झालेले आहेत. याला म्हणतात तनसेवा, मनसेवा. संपूर्ण मनोभावनानं ज्यावेळी आपण निघतो त्यावेळी मनाचा सेवा सुद्धा त्या ठिकाणी होत राहते. मनसु ತುಂಬಿದ ಬಳಿಕ ನೆನೆಯಲಿಲ್ಲ, मन मजबूत असताना स्मरण करू शकलेले नाही असं म्हणून म्हटलेले. तर नंतर इथं राडी व तत्तापूर हे दोन गाव असे आहे आपल्याला दोन डोळा असल्यासारखं, दोन हात असल्यासारखं, दोन पाय असल्यासारखं, सगळं दोन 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 दोन. लक्षात आलं का? तर या माध्यमातून तत्तापूर नगरी आणि राडी या नगरी कार्यक्रम होत असताना भरून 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 तनसेवा झाले, मनसेवा झाले, परंतु धनसेवा सुद्धा या ठिकाणी या माध्यमातून तुमचं होत. तर या प्रसंगी अनेक आपले भजनकरी मंडळी या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या अपेक्षा न करता संपूर्ण टोटल गुरुमाऊलीच्या चरणी त्यांच्या श्रमदान या ठिकाणी त्यांनी निष्ठेपूर्वक या ठिकाणी करत आहे. आणि यांचा जो निष्ठा, यांचा जो भक्ती, यांचा जो घाम, यांचा जो कला मन्मथ माऊलीला त्या ठिकाणी पोहोचू लागलेले आहे. हे रक्कम जे आहे मन्मथ माऊली. आज हे कलाकार जे आलेले आहे, आम्ही कर्नाटकहून बोलण्याचं एकमेव कारण आहे, तो टीव्ही कलाकार आहे, रेडिओ कलाकार आहे आणि त्यांना एक एक दिवसासाठी भरपूर भरपूर पैसा देणारे लोक राहतात. त्यांनी तेवढा त्याग ठेवून, कारण या कलावर जगणारा व्यक्ती आहे. गेल्या वर्षी एक दहा वीस हजार रुपये त्यांना आम्ही देऊन पाठवून दिलो होतो. तर या वर्षी या राडी या गावामध्ये त्यांनाही सुद्धा सेवा गुरु महाराजांकडून घडत आहे म्हणून तुमच्या बी लक्षात यावं म्हणून आपले सरपंच साहेब उघड करून तुम्हाला सांगितलं. तर या मंगलमय प्रसंगी शांतेश फार सुंदर गीत गायल्याबद्दल त्यांना आपल्याकडून अकरा हजार रुपये त्यांना देणगी देत आहे. तर गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांच्या जीवनामध्ये असाच सेवा करण्याची शक्ती, सद्बुद्धी त्यांना कृपा करो. व या ठिकाणी भरपूर वेळ झाले, रात्रभर सांगत बसलं तरी सुद्धा आपल्याला सरत नाही. यदि लिखित ग्रहित्वा शारदा सर्वकालम तदापि ईश पारम न याती म्हटल्याप्रमाणे येता येता आपले गुंडय्या स्वामी फार सुंदर सेवा करणारे एक व्यक्ती होते. तर येता येता माय आपल्या जवळ येऊन अश्रू काढत होते. मी म्हटलं कधी येतो कधी जातो काही सांगता येत नाही, श्वासाचं काही गॅरंटी नाही. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत त्यांनी सेवा केला आणि सेवा केलेले प्रतिफळ त्यांना मिळणार आहे, काळजी करू नका म्हणून माताजींना मी सांगून आलो. व तसेच या ठिकाणी सुद्धा अनेक कार्यकर्ता राडीचे एवढा अंतःकरणपूर्वक भावपूर्वक तुम्ही सेवा केलात आणि तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद निरंतर लाभो. अजून अनेक कलाकार या ठिकाणी गीत म्हणावा म्हणून त्यांची इच्छा असते, परंतु वेळाच्या अभाव आणि वाटामध्ये लड्डू खाल्ल्यामुळं, वाटामध्ये जिलेबी खाल्ल्यामुळं, वाटामध्ये तेलकट खाल्ल्यामुळं त्यांचे आवाज बंद पडले, नाहीतर ते गीत गात होते. असं करणं गळ्याला दाबून घेऊ लागले. आता मी म्हटलं गळ्याला दाबून घ्यायचं गरज नाही, मीच तुम्हाला माईक देत नाही म्हणून म्हटलं. आता थोडा पथ्य बाळगावं लागतं, कारण दोन गोष्टी आता दहा दिवस आम्हाला खायला मिळते, त्या वेळेला खात नसला तर कधी खावा बाप्पा म्हणून म्हणले ते लोक. हा, इथं खावावं बी लागते, या ठिकाणी बोलावं बी लागते. एवढा अपेक्षा व्यक्त करतो, तुमचं हितचिंतन करून. हा, तमलूरच्या लारीच्या गटोडा जे आहे, तमलूरच्या लारीमध्ये टाकणारे जे भक्त आहे त्याच्यामध्ये तुमचा सगळं गाठोडा त्याच्यामध्ये लवकरात लवकर टाका. इथं पाणीचं उपलब्ध होत असेल तर सकाळी पहाटे उठून आंघोळ कुठं कुठं तुम्हाला पाणी भेटत असलं तर त्या ठिकाणी आंघोळ करून घ्या. ए, तुमचं लारी कुठं थांबणार आहे? हो लक्ष्मण थांबणार आहे हो आंघोळीसाठी.
हा हा बरं, फक्त अंगावरच्या जो एक दिवससाठी अंगावर घेण्यासाठी जे कपडा आहे तुम्ही जवळ ठेवून घ्या थैलीमध्ये. बाकीचं सगळं कपडा अंतरणा पिंतरणा सगळे जे आहे पहाटे लारीमध्ये शिवपाठ होत असत असताना त्याच्यामध्ये तुम्ही टाका. तर सर्वांचे हितचिंतन करतो. मला बोलून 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 मी थकत नाही माय, कारण कितीही सांगितलं तरी सुद्धा मी अपुरा पडतो, माझा पोट भरत नाही, तुमचं बी पोट भरत नाही. ज्यावेळी तुम्हाला पोट भरून घ्यायचं असेल तर इंस्टाग्राम मध्ये जावा आणि तुम्ही ऐकत राहा आणि तुम्हाला निरंतर ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती हर हर हर.
आरती शिवराजा.